तर कस काय public, welcome back to my channel. तर मित्रांनो, आज आपण सकाळी प्लॅन झालता का गाडी धुवायची, कारण की लय दिवसापासून आपण गाडी धुवेल नाही. तर मग चला आज गाडी धुवू आपण. मग काय लावली गाडी स्टँडवर आणि पाणी मारायला चालू केलं. आज आपण लय दिवसापासून गाडी धुवायचा प्लॅन होता आपला, पण आज फायनली आपल्याला सकाळी टाइम भेटलाय. तर आपण मस्त गाडी बिडी आपली धुवून घेऊ का नाही. लय दिवसापासून आपलं जॉन डिअर धुवायला नव्हता, म्हणून आज धुवायला चालू केलं का नाही. मस्त घासून बिसून चकाचकमध्ये काढू. तर फायनल व्हिडिओ मी तुम्हाला दाखवीनच मित्रांनो. तर जोपर्यंत मी गाडी धुतोय मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करून घ्या. मग काय घेतलं डबकं आणि डायरेक्ट फेस बनवायला चालू केला का नाही, कारण की आपलं जॉन डिअर एकदम मस्त चमकला पाहिजे. मग काय घेतला रुमाल आणि डायरेक्ट पुसायला चालू केले का नाही, मस्त फेसन धुवायला चालू केली. आपलं जॉन डिअर पूर्ण फेसाने धुवून घेतलाय मित्रांनो. तर मग चला आता पाणी बिणी मस्त मारून घेऊ का नाही, मस्त पाण्याने चकाचक मन निघल. तर मग चला तुम्हाला दाखवतो आपलं जॉन डिअर धुतल्यावर कसा दिसतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.